ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि घरातले सगळे आपले रेग्युलर कामं झालेले आहेत आणि आपल्याला हॉलची साफसफाई करायची आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ओम एक वाजता स्कूलवरून आला आणि त्याला त्याचे कपडेही चेंज केले, त्याला जेवायला दिलं आणि त्यानंतर तो झोपी लावला आणि घरातले जे रेग्युलर काम असतात ते आपले पूर्ण करून घेतलेले आहेत. आणि आज दुपारचा टाईम आहे तर म्हटलं आपण आता हॉलची साफसफाई करून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल की आता साफसफाईचं मध्येच काय आहे प्रत्येक महिन्यामध्ये, पण मी कशा पद्धतीने करते ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आता आधी हॉलची साफसफाई करायची आहे तर त्या अगोदर सकाळी साहेबांनी पिठं दळून आणलेले आहे ते पूर्ण आपण आता डब्यामध्ये भरून ठेवूया आणि त्यानंतर मग आपण हॉलची साफसफाई करायला घेऊया. चला मग आपण आता जे आटा चक्कीवरून पीठ दळून आणलेलं आहे ते आपण आता सगळे व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवूया.
या डब्यामध्ये आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण सर्वप्रथम पूर्ण डबे क्लीन करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण आता पीठ भरून घेऊया. तर आठ दिवसापुरतं पुरेल इतके आपण पीठ दळून आणलेलं आहेत आणि सारे पीठ आपण आता सर्व डब्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत.
तर आपण आता सारे पीठ भरून ठेवलेले आहेत. तर कशा कशाचे पीठ आहे ते दाखवते. तर येथे आपण हरभऱ्याच्या डाळीचं हे पीठ आहे आणि इथं नाचणीचं पीठ आहे आणि हे बाजरीचं आणि हे गव्हाचं पीठ आहे. तर सर्व डबे आपण आता भरून घेतलेले आहेत. तर आपण आता व्यवस्थित झाकणं लावून घेऊया. तर आपलं हे कपाट आहे, तर या कपाटामधलं पूर्ण सामान खाली घेऊया आणि त्यानंतर ते कपाट पूर्णपणे आपण आता साफ करून घेऊया.
खालच्या कपाटामधलं पूर्ण सामान आपण आता बाहेर काढणार आहोत आणि जे सामान उपयोगात येणार नाही आणि जेवढं सामान कामाचं आहे तेवढंच आपण या कपाटामध्ये ठेवणार आहोत. पूजेचे साहित्य आपण अलग ठेवणार आहोत, जे औषध आहेत ते बी अलग अलग कप्प्यामध्ये ठेवणार आहेत. तर एकदम इथे गर्दी झालेली आहे सामानाची, ती पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायची आहे.
तयारी करून या डब्यामध्ये पूर्ण कलरच्या रांगोळी भरून ठेवलेल्या आहेत आणि जे एक्स्ट्राचे आहेत त्या दुसऱ्या बॅगेमध्ये भरून ठेवलेल्या आहेत आणि व्हाईट कलरची या डब्यामध्ये भरून ठेवलेले आहे. मार्केटवरून काल मी रांगोळी आणलेल्या आहेत आणि पूर्ण डब्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत.
आणि येथे बँगलोरमध्ये रांगोळी अशा कलरमध्ये साऱ्या भेटत नाही, कारण की कलर हे वेगवेगळे येतात आणि व्हाईट कलरची जी रांगोळी असते ती यामध्ये मिक्स करून त्यानंतर याचे कलर बनवले जातात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ह्या पांढऱ्या क-, कलरची जी रांगोळी असते त्यामध्ये कलर टाकून मिक्स करून पूर्णपणे, अ, मिक्स करून घेतला आणि त्यानंतर हा पूर्ण डबा भरून ठेवलेला आहे. ज्यावेळेस पूजा असते त्यावेळेस मला रांगोळी लागतात. तर, तर अशा पद्धतीने मी रांगोळी पूर्ण कलरमध्ये मिक्स करून, अ, पूर्ण तयार करून ठेवलेला आहे आणि व्हाईट कलरची रांगोळी पूर्ण एका डब्यामध्येच भरून ठेवलेली आहे. दुसरा जर कलर मिक्स झाला तर व्हाईट कलरची रांगोळी ही यूज करता येत नाही. तर अशा पद्धतीने मी भरून ठेवलेला आहे.
सामान जेव्हा मी कपाटामधून सामान खाली घेत होते त्यावेळेस रांगोळीचा डबा माझ्या हाताला लागला. तर मी कशा पद्धतीने तयारी रांगोळीची करून ठेवीत असते, डबे कसे भरून ठेवीत असते, तर मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर खालच्या कपाटामधलं पूर्ण सामान मी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण जाळी आणि जे कचरा झालेला असेल तो पूर्णपणे आता मी झाडूने झाडून घेणार आहे. डेटॉलच्या पाण्यामध्ये मी कपडा ओला करून घेतलेला आहे आणि तो पूर्णपणे पिळून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे कपाट पुसून घेऊया, म्हणजे फर्निचरही खराब होणार नाही, जास्त कपडा ओलाही करायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण कप्पे पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर ते दरवाजे आहे ते बाहेरून आतून पूर्णपणे आपण आता क्लीन करून घेतलेले आहेत. कॉक्रोच झुरळं काही होऊ नये त्यासाठी मी पाण्यामध्ये डेटॉल टाकलेला आहे आणि पूर्णपणे आपण आता हा कप्पा क्लीन केलेला आहे. तर या कपाटातला पूर्ण कप्पा क्लीन झालेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण मी न्यूजपेपर टाकत असते. न्यूजपेपर जेव्हा खराब होतील त्यावेळेस मी ते फेकून देत असते, म्हणजे आपले जे कपाट आहे आतमधून खराब बिलकुल होणार नाही. जर तेल काही जर असेल तर तेलकटही होणार नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण सामान आता मी व्यवस्थित लावून घेते. तर या पिशवीमध्ये कापूस आहे, हा मी आमच्या शेतामधला कापूस घेऊन आलेले आहे, देवाला पूजेसाठी लागतो, त्यासाठी मी याच्याच वाती बनवत असते आणि त्यानंतर मी दिव्यामध्ये ही वात लावत असते. तर सारं सामान आपण आता व्यवस्थित लावून घेऊया. जर आपण प्रत्येक महिन्यामध्ये अशा पद्धतीने जर साफसफाई केली तर आपलं घर एकदम क्लीन राहतं, कॉक्रोच झुरळं काही होत नाही. याच कपाटामधले जे वरचे कप्पे आहेत त्या वरच्या कप्प्यामधले पूर्ण सामान आपण आता खाली घेऊया आणि जे बिना कामाचं सामान आहे ते पूर्णपणे आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि जे कामाचं आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि जेवढी जाळी झाली असेल भिंतीवरती कप्प्यामध्ये ते पूर्णपणे आपण झाडूने काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे हे कप्पे क्लीन करून घ्यायचे आहे. तर डेटॉलच्या पाण्यामध्ये आपण कपडा ओला करू तो पूर्णपणे हे कप्पे पुसून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपले कप्पेही चांगले प्रकारे क्लीन झाले पाहिजे आणि फर्निचरही खराब झालं नाही पाहिजे, त्यासाठी हा कपडा एकदम पिळून घ्यायचा आहे. कपाटामधले पूर्ण कप्पे क्लीन झाल्याच्या नंतर पूर्ण सामान आपण आता व्यवस्थित लावून घेऊया.
मला सायकल आहे.
अं?
सायकल.
सायकल नको, तू असंच खेळ.
जा.
मग मला मला
खेळायला चालला का तू?
हा.
जा, बाय.
मग आज काय आहे?
हा काय नाही,
आज आज काय आहे?
काय नाही, जा खेळायला, बाय. लवकर ये वैष्णवी. हा. परत आपण येथे सामान व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर आपली आता या कपाटाची पूर्ण साफसफाई झालेली आहे आणि फक्त देवघरच राहिलेलं आहे साफ करायचं, ते नंतर करूया आपण. सोफ्यावरचे कव्हर आणि ही बेडशीट हे पूर्णपणे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक महिन्याला अशा पद्धतीने माझी क्लिनिंग ही असतेच आणि घरामध्ये एकदम फ्रेश असं वाटतं ज जेव्हा आपण एवढी चांगल्या प्रकारे साफसफाई केल्यास नंतर. आता पूर्ण खोळी आपण आता काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला या सोफ्यालाही आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर डेटॉलच्या पाण्यामध्ये ते कपडा भिजून घेतलेला आहे, तो पूर्णपणे पिळून घ्यायचा, म्हणजे आपलं जेणेकरून फर्निचरही खराब होणार नाही. तर पूर्ण सोफे मला खालून वरून साईडने बाजूने पूर्णपणे पुसून घ्यायचे आहे. जाळी झालेली असेल तर ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी प्रत्येक महिन्याला माझी ही साफसफाई असते. एकदम साफसफाई डिटेलमध्ये मी पूर्ण करणार आहे. येथे मला टाईम लागला तरी चालेल, परंतु मी पूर्णपणे ही साफसफाई एकदम व्यवस्थित झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने मी प्रत्येक महिन्यामध्ये ही सोफ्याची क्लिनिंग करतच असते. सोफ्याच्या खोळी ज्या आपण आता काढून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला धुवून काढायच्या आहेत. त्यासाठी आपण कोमट पाणी घेतलेलं आहे. त्या कोमट पाण्यामध्ये निरमा टाकलेला आहे. आपण आता ह्या खोळी पूर्णपणे या पाण्यामध्ये भिजून देऊया तासभरासाठी. तर मग त्यानंतर मग आपण हे कपडे धुवून घेऊया. तर हॉलमधले जेवढे पडदे आहेत तेवढे पडदे आपण आता काढून घेऊया. तेही पडदे आपल्याला धुवून काढायचे आहेत. आणि हे पडदे काढून घेतल्याच्या नंतर या खिडकीवरती जेवढ्या जाळ्या झाल्या असतील तेवढ्या आपण आता झाडूने झटकून घेऊया. त्यानंतर आपण ही खिडकी साफ करून घेऊया. ओल्या कपड्याने साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जे कोपऱ्यावरती जाळी झालेली असेल किंवा भिंतीवरती जाळी झालेली असेल ती पूर्णपणे आपण झाडूने झटकून घ्यायची आहे. बघा तुम्ही आता वर स्लॅबच्या साईडलाही जाळी झालेली आहे, ती पूर्णपणे आम्ही झाडूने झटकून घेत आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण भिंती ही झाडूने झटकून घ्यायची आहेत. तर अशाच पद्धतीने पूर्ण भिंती मी आता झटकून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या घरामध्ये कॉक्रोच झुरळं काही होणार नाही. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक महिन्यामध्ये मी साफसफाई करत असते, म्हणजे आपल्या घरामध्ये एकदम फ्रेश वातावरण राहतं आणि एकदम घर क्लीनही वाटतं.
तर वरच्या भिंती झाडून झाल्याच्या नंतर खालचे जे कोपरे आहेत ते पूर्णपणे आपण आता झाडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता खालचे ही कप्पे आणि जो हॉल आहे तो पूर्णपणे सोफा वडून पाठीमागची साईड ही पूर्णपणे झाडून घेतलेली आहे. तर बराचसा कचरा आपला निघलेला आहे. तर आपण आता हे सोफे व्यवस्थित लावून घेऊया. हॉलमध्ये खूपच राडा झालेला आहे. तर सर्वात आधी आपण व्यवस्थित सोफा लावल्याच्या नंतरच आपल्याला हॉलची झाडलोट करता येणार आहे. तर आपला सोफा व्यवस्थित लावलेला आहे. तर पूर्णपणे आपण आता हॉलची झाडलोट करून घेऊया. त्यानंतर आपण गॅलरीच्या साईडची जी जाळी आहे ती पूर्णपणे झटकून झाडून पुसून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून इथली ही साफसफाई व्यवस्थित होईल. तर अशा पद्धतीने आपण ओल्या कपड्याने पूर्णपणे दरवाजा आणि जाळी पुसून घेऊया, म्हणजे हा दरवाजाही एकदम क्लीन होईल. हॉलमधला जो मेन दरवाजा आहे समोरचा, तो दरवाजा आपण आता बाहेरून पुसून घेऊया. बाहेरून पुसून झाल्याच्या नंतर आपण हा दरवाजा आतूनही व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तर चप्पल स्टँडचा हा कप्पा पूर्णपणे आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. तर साऱ्या चपला आपण काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण ही जाळी पूर्णपणे झटकून घेऊया. ओल्या कपड्याने हा कप्पा पूर्णपणे आपण पुसून घेऊया व्यवस्थित आणि जे दरवाजे आहे ते आतून बाहेरूनही व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने पूर्णपणे हा कप्पा आपला क्लीन करून झालेला आहे. त्यानंतर आपल्या साऱ्या चपला व्यवस्थित ठेवून घेऊया. ज्या जास्तीच्या चपला आहेत त्या आपण आता व्यवस्थित आतल्या कप्प्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. हा हॉल आपल्याला पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला जेवढं सामान आहे तेवढं सामान आपल्याला हॉलमधलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हॉल साफ करून घेऊया. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आपण हॉलची साफसफाई करून घेतलेली आहे आणि सर्व सामान आपण व्यवस्थित लावून घेतलेले आहे. तर सोफ्याखालचा भाग आहे तो पूर्णपणे आपल्याला पुसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दररोजही माझी ही क्लिनिंग अशा पद्धतीने तर असतेच. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि बाहेरचं तुम्ही वातावरण पाहू शकता. उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळं आता झाडाचे पानं पूर्णपणे गळायला लागलेले आहेत. तर संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर आपण आता देवाची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर आपण किचनमध्ये जाऊया.
तर आपली आता साफसफाई झालेली आहे आणि आपल्याला दोन ते तीन घंटे आपल्याला हॉलच्या साफसफाईला लागलेले आहेत.
आपल्याला फणसाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी येथे मी फणस कट करून घेतलेला आहे. एकदम कवळं हे फणस आहे. तर हे फणस आपल्याला आता शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अर्धा चम्मच यामध्ये हळदी पावडर टाकूया, चुटकीभर आपण हिंग घेऊया आणि दहा मिनिटांसाठी हे फणस शिजून घेऊया.
फणसाची भाजी बनवण्यासाठी येथे आपण तीन ते चार चम्मच तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगल्या प्रकारे तडतडून द्यायचे आहेत आणि तीळ आपले आता तडतडायला लागलेले आहेत. तर आपण आता हे तीळ काढून घेऊया. भाजीला चांगली तरी येण्यासाठी येथे मी दोन बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. त्यानंतर दालचिनीचा तुकडा. तर ही मिरची आपण आता तेलामध्ये भाजून घेऊया. तर यामध्येच आपण आता दोन ते तीन चम्मच धने घेतलेले आहेत, ते धनेही भाजून घेऊया. सोनेरी रंग येऊपर्यंत हे धने भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. आता धन्याचाही कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर एका मिनिटामध्ये आपण आता हे धने आणि सारे मसाले काढून घेऊया. तर अशा पद्धतीने लालसर रंगावर आपले सारे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तेल टाकून आपण हा अद्रकचा तुकडा भाजून घेऊया. त्यानंतर आपण एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, तोही तेलामध्ये लालसर रंगावर भाजून घेऊया. तर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचाही कलर चेंज झालेला आहे. तर आपण आता कांदा आणि अद्रक काढून घेऊया. हे सारे मसाले पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे तर लसणाची आपण आता फोडणी देऊया. तर लसूण ठोसर असा आपण बारीक करून घेतलेला आहे. तर लसणाचा कलर चेंज होऊपर्यंत आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे. तर लसणाचाही कलर चेंज झालेला आहे. तर या तेलामध्ये आपण आता वाटण टाकूया. या मसाल्याला जोपर्यंत पूर्णपणे तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतून घेत असताना गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. तर मसाला आता थोडा थोडा तेल सोडायला लागलेला आहे. तर हा मसाला पूर्णपणे परतून झालेला आहे. पूर्णपणे मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये लागणारे मसाले टाकूयात. अर्धा चमच हळदी पावडर आणि दोन चम्मच येथे गरम मसाला आहे तोही टाकूया. हे पूर्ण मसाले आपण आता मिक्स करून घेऊया आणि या मसाल्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी घालायचं आहे तेवढं पाणी घालूया. तर दहा मिनिटांमध्ये आपलं फणसही शिजलेलं आहे. तर मी तुम्हाला एक चेक करून दाखवते फणस कसं शिजलं. एकदम मऊ असं फणस शिजलेलं आहे. तर हे फणस आपण आता या वाटणामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हे फणस पूर्णपणे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि या फणसाच्या भाजीमध्ये जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि खूप सारी कोथिंबीर घालूया आणि दहा मिनिटासाठी आपल्या भाजीला उकळी येऊन देऊया. आणि दहा मिनिटाच्या नंतर एकदम झणझणीत अशी आपली फणसाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही भातासोबतही खाऊ शकतात किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतात.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया असाच नवीन छानसा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.